नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. एक गोष्ट सांगू का तुम्हाला? माझं तुम्हाला कौतुक आहे आणि तुम्ही माझ्या सगळ्या ज्या चुका होतात त्या पोटात घालता आणि त्यामुळं माझी काही चूक असली तरी तुमच्यासमोर कबूल करायला मला काहीच वाटत नाही. पण खोटं काहीतरी सांगण्यापेक्षा जे झालं ते खरं सांगावं म्हणून मी सांगितलं की मला पहिल्यांदा जमला नाही, नंतर जमला. त्यातून काही काही चुका दिसल्या तर त्या चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करते. आज मी पूर्वीसारखाच व्हिडिओ देते. मुख्य म्हणजे लाईव्ह व्हिडिओ करण्याचं कारण असं की सकाळी वेळ कमी पडतो, तर जी पुढची सगळी यूट्यूबची प्रोसिजर असते ती प्रोसिजर होईस्तोपर्यंत उशीर होतो. जर लाईव्ह व्हिडिओ दिला तर सगळ्यांना लवकर माझा व्हिडिओ ऐकता येईल, पाहता येईल आणि लवकर ट्रेड कुठला घ्यायचा आहे हे ठरवता येईल. हा त्यामागे एक मोठा उद्देश आहे. म्हणून मी शिकण्याचा प्रयत्न केलाय, प्रयत्न करते, हळूहळू त्यात सुधारणा होईल. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी सांगणार आहे हळूहळू, बघा त्या तुम्हाला समजतात का. तुमच्या कमेंटमध्ये 2-3 वेळेला मी वाचलं होतं की मार्जिन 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 काय भानगड आहे आणि मार्जिनकडे एवढं लक्ष मार्केट का देतं? सगळा रिझल्ट चांगला असला, मार्जिन कमी झालं असं दिसलं की शेअर पडायला लागतो. मार्जिन चांगलं वाढलंय दिसलं की शेअर वाढतो. एवढं काय त्या मार्जिनला महत्त्व आहे? तर आधी आपण मार्जिन म्हणजे काय हे सोप्या भाषेत समजावून घ्यायचं झालं तर आपण म्हणूया एक 20 रुपयाची मेथीची जुडी घेतली, पण जेव्हा ती बाई सांगते, भाजी विकणारा जो कोणी असेल, पुरुष असो किंवा महिला असो, ती जेव्हा सांगते मला 20 रुपयाला ही भाजीची जुडी पडली, याचा अर्थ तिला जेवढ्या भावाला खरेदी करायला लागली ती, त्याच्यानंतर ज्या जागेवर ती विकायला बसते तिथपर्यंत तिला जी अन्नावळ द्यावी लागली ती, त्याच्यातून जी काही खराब निघाली असेल त्याचा झालेला तोटा, तिचं काय स्वतःचं चहा पाणी, बाकीचे इतर खर्च सगळे मिसळल्यानंतर ती हिशोब घालते तेव्हा तिला कळतं की आपल्याला 20 रुपयाला जुडी पडली आहे. त्या जुडीवर, एका जुडीवर जर तिने ठरवलं की 2 रुपये प्रॉफिट घ्यायचा आहे, म्हणजेच मार्जिन, प्रॉफिट मार्जिन किती घ्यायचं आहे ते 2 रुपये, म्हणजे तिला ती भाजीची जुडी 22 रुपयाला विकायला लागेल. कधी कधी ती काय करते, 22च्या जागी 25 सांगते, कारण खरे जे गिऱ्हाईक भाजी खरेदी करायला आलेलं असतं ते म्हणतात काय गं थोडी कमी कर ना, मग ती 25 रुपयाची 22 रुपयाला विकते. यामध्ये काय झालं, 20 रुपयाच्या खरेदीवर तिला 2 रुपये फायदा झाला. तर मग 100 रुपयाला किती झाला? 100 रुपये म्हणजे 20 5. जर इकडचे 5 पट केली तर 2 रुपयाची पण 5 पट होईल, म्हणजे तिला 10% फायदा तिची भाजी सगळी विकून झाल्यानंतर होईल. पण आता समजा खूप पाऊस पडतोय, तिचा माल खपतच नाहीये, म्हणून तिने ठरवलं की आपण प्रॉफिट कमी घेऊया, आपण घरी लवकर पोचूया, तर तिचं मार्जिन तिने 1 रुपया घ्यायचं ठरवलं, म्हणजे 21 रुपयाला भाजी विकायची ठरवली तर 5% तिचं मार्जिन झालं. आता समजा एखाद्याने भाजी चांगली आहे किंवा त्या दुकानातली वस्तू चांगली आहे म्हणून त्यांनी 4 रुपये मार्जिन घ्यायचं ठरवलं, म्हणजेच 20% मार्जिन घ्यायचं ठरवलं, कारण 20 5 100 आणि 4 पंचे 20, म्हणजे 20% मार्जिन घ्यायचं ठरवलं. पण त्यांचं मार्जिन जरी त्यांनी वाढवलं तरी विक्रीवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही आहे. म्हणजेच एक तर मक्तेदारी आहे, दुसरं म्हणजे लोकांना त्या माणसाचा माल आवडतो आहे, म्हणून तुम्ही प्रॉफिट मार्जिन वाढवलं तरी खपावर काहीही परिणाम होत नाही आहे किंवा झाला नाही आहे.
हे मी तुम्हाला सोपं गणित सांगितलं. काही काही सीझन असतात की ज्या सीझनमध्ये तुम्ही मार्जिन वाढवलं तुमचं तरी माल खपतो. आता दिवाळी जवळ आली आहे तर आकाशकंदिलाचा भाव 5-10 रुपये वाढवला तरी आकाशकंदील खपतात. पण एकदा दिवाळीचा पहिला दिवस होऊन गेलाय की मग आकाशकंदिलाची किंमत 50% कमी केली तरी लोक घ्यायला तयार होत नाहीत. आता काही काही कंपन्यांचं मार्जिन 40% असतं, 50% असतं, 37% असतं. तर या वेळेला काय होतं, मार्जिन त्यांचं खूप असल्यामुळे कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांना तोटा सहन करावा लागत नाही. किंवा एखाद्या कंपनीचं मार्जिन वाढलंय, गेल्या वेळेला 23% होतं, आता 30% झालंय, म्हणजे कंपनीमध्ये सुधारणा झाली आहे असं गृहीत धरतो. आता समजा मार्जिन कमी केलं म्हणजे कमी प्रॉफिटवर वस्तू विकली आहे, तर त्यावेळेला तुमची विक्री वाढायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 20 रुपयावर 1 रुपया घेताय आणि 21 रुपयाला विकताय, तर पूर्वी जर 100 जुड्या खपत असतील किंवा 50 जुड्या खपत असतील तर त्याच्या दुप्पट जुड्या खपल्या पाहिजेत, म्हणजे तुमच्या प्रॉफिटवर काहीही परिणाम होणार नाही. ही दुसरी गोष्ट. म्हणजे आपण आत्ता HULचा रिझल्ट बघितला. HULच्या रिझल्टमध्ये काय झालं, तर त्यांचे जे सेल्स व्हॉल्यूम होते किंवा विक्री होती किंवा त्यांच्या मालाचा खप होता, तो खप जर मालाचा दुप्पट झाला तर मार्जिन कमी केलं तरीसुद्धा प्रॉफिटवर परिणाम होत नाही. म्हणजे आता तुम्हाला काय समजलं, तर जी तुमची अन्नावळ, खरेदीची किंमत, खरेदी करताना झालेलं थोडंफार नुकसान, हे सगळं गृहीत धरून तुम्ही खरेदीचा भाव काढता आणि त्याच्यावर तुम्हाला किती प्रॉफिट घ्यायचा आहे तो ठरवता आणि मग विक्रीची किंमत काढता. म्हणजे विक्रीची किंमत वजा खरेदीची किंमत म्हणजे मार्जिन, असं सुद्धा तुम्ही लक्षात घेऊ शकता.
तर मी तुम्हाला रोज एक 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 ॲटम सांगेन आणि मग त्याच्यातला जो गुंता आहे तो आपण सोडवूया की बाबा प्रॉफिट वाढलं, मार्जिन कमी झालं, रेव्हेन्यू वाढले किंवा फक्त रेव्हेन्यूच वाढले, प्रॉफिट कमी झालं आहे, मार्जिन कमी झालं आहे. हे सगळं होत असताना त्या रिझल्टवर काय परिणाम झालेला असतो आणि शेअरवर काय परिणाम होतो, लोकांना काय आवडतं ते नंतर हळूहळू एक एक बाजू मी तुम्हाला उलगडून सांगेन. आज मार्केट तेजीतच होतं. 400 पॉईंट जवळजवळ मार्केटमध्ये तेजी होती आणि काही काही बातम्यासुद्धा शेअरवर परिणाम करणाऱ्या होत्या. कर्नेक्स मायक्रो यांना मध्य प्रदेशात कवच सेफ्टी सिस्टीम बसवण्यासाठी 151 कोटीची ऑर्डर मिळाली. TCSनी new AI enhanced centre Latin अमेरिकेत उघडलं. ॲलेम्बिक फार्माच्या औषधाच्या टॅबलेट्स 10 mgच्या त्यांना USFDAची अंतिम मंजुरी मिळाली. हे औषध पल्मोनरी हायपरटेन्शनवरील असून त्याचं मार्केट 1180 मिलियन डॉलर्सचं आहे. चीननी रेअर अर्थ मॅग्नेटच्या निर्यातीवर असलेले निर्बंध उठवण्याचं आश्वासन दिलं. हे निर्बंध घातलेले असल्यामुळे प्रॉडक्शन कपॅसिटी जी आहे तीच कमी केली कंपन्यांनी, म्हणजे उत्पादनच कमी करायला सुरुवात केली. ऑटो आणि ऑटो अँसिलियरी किंवा अदर इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्स म्हणजे OEM, तर या लोकांनी कमी उत्पादन करायला सुरुवात केली होती. तर आता जर हे निर्बंध उठले तर त्यांना फुल कपॅसिटीने काम करता येईल, म्हणून आज ऑटो सेक्टरमधील शेअर तेजीत होते. सरकारने रॉ कॉटनवर जी 11% इम्पोर्ट ड्युटी लागत होती ती 30 सप्टेंबर 2025 पर्यंत रद्द केली आहे. म्हणजे टेम्पररी फायदा टेक्स्टाईल सेक्टरला देण्याचा प्रयत्न सरकारकडून दिसतो. यामुळे गोकुळदास, सियाराम, वर्धमान टेक्स्टाईल, Nahar Spinning, Indocount, Welspun, Raymonds अशा सगळ्या कंपन्यांना या सरकारच्या योजनेचा फायदा मिळेल. सारडा एनर्जीला संदुरी कोल ब्लॉकसाठी ती यशस्वी बिडर ठरली आहे. एअर इंडियाने ऑइल इंडियाबरोबर एव्हिएशन फ्युएल सप्लाय करण्यासाठी करार केला आहे. राजस्थानमध्ये कोटा बुंदी विमानतळासाठी सरकारने 1500 कोटीची तरतूद केली आहे. आता तुम्हीच सांगा मला की तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आवडतोय का रेकॉर्डेड व्हिडिओ आवडतोय? आणि दुसरं, तुम्ही एखाद्या चार्ट पॅटर्न पाहिला असेल तर तो इतरांना पण उपयोग होऊ शकतो. तर तुम्ही सगळ्यांनी दिलात तर त्या चार्ट पॅटर्नचं काय करायचं, त्याच्यावरनं निदान कसं घ्यायचं, तो कसा असला पाहिजे, हे आपण डिस्कस करूया. तर तुम्ही एकदा अभ्यासात समाविष्ट व्हा, त्यानिमित्ताने चार्ट बघायला लागा आणि मग एखादा चार्ट चांगला असेल तर त्या दिवशी त्या चार्टनुसार शेअर वाढतोय का हेही सगळ्यांना समजेल. तर तुम्हाला एखादा चार्ट चांगला नजरेत आला तर बाकीच्यांनाही उपयोग पडेल. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये तो टाका आणि त्या चार्टचं विश्लेषण मी तुम्हाला सांगेन. बघूया काय काय होतं आहे ते. नमस्ते.